त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी रद्दीच विकले आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकले दुकानात दिल्या रद्दीच विकलेल्या आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेले आहेत नाव नाव आहे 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 तर मुळात की जे रुग्णांचे रिपोर्ट असतात त्यांचे वैयक्तिक रिपोर्ट असतात त्यांच्या फॅमिलीच्या क्लोज माणसालाच फक्त ते दाखवले जातात किंवा पेशंटला स्वतःला दाखवले जातात हे रिपोर्ट सार्वजनिक करण्याचा कुठलाही अधिकार हा कुठल्याही रुग्णालयाला नसतो हे रिपोर्ट कॉन्फिडेन्शियल असतात ते त्यांच्या वैयक्तिक असतात हे रिपोर्ट जरी तुम्हाला डिस्ट्रॉय करायचे असतील समजा ते जुने रिपोर्ट आहेत आणि ते डिस्ट्रॉय करायचे असतील तरी त्याची एक प्रोसिजर आहे त्या प्रोसिजर प्रमाणे ते तुम्ही पेपर श्रेडिंग जे मशीन असतं त्याच्यात ते, ते रिपोर्ट टाकले पाहिजेत त्याच्यात त्याचे एकदम बारीक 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 पेपरचे तुकडे होतात आणि मग ते तुम्ही डिस्पोज ऑफ केले पाहिजेत ही त्याची प्रोसिजर आहे पण कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रिपोर्ट रद्दीत विकले आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकले मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे त्या मध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे जे रिपोर्ट लोकांना दिले म्हणजे रद्दीत विकलेले आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेले आहेत त्याच्यावर के एम हॉस्पिटलचं नाव आहे पेशंटचं नाव आहे कुठला रिपोर्ट आहे त्या रिपोर्टच्या संदर्भातले डिटेल आहेत असं कसं तुम्ही खेळू शकता लोकांच्या वैयक्तिक आयुष्याशी एवढी आणि जर हे जर ऑफिशियली झाली असेल महानगरपालिकेला काय भीक लागलीय रद्द विकायला या सगळ्या गोष्टी अत्यंत हा उद्या तुम्ही रिपोर्ट विकताय उद्या अजून काही विकाल उद्या लोकांचे जे एक्सरच्या फिल्म असतात त्या विकाल मला असं वाटतं हे चुकीचा प्रकार आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे निश्चितपणे त्यांना पत्र देणार आहोत आम्ही आयुक्तांना सुद्धा पत्र पाठवणार आहोत याच्या संदर्भातला आणि कोण दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करायची मागणी आम्ही करणार आहोत वसंत मोरांनी माहिती शिव शिवसेना पुढाव महत्वाचे विषय रवींद्र वायकर यांना आता चिट मिळालेली आहे गरीब समजातून त्यांच्यावरती सगळे आरोप करण्यात आले त्यांनी नोंद केली त्या मला वाटतं की आता काय इन्व्हेस्टिगेशन केलंय काय नाही आता पाचचा भाग आहे पण चांगलं आहे जर मिळालं असेल तर क्लिनचीट आनंदी असतील ते पण इकडे बघितलं तर आरोप झालेले व्यक्ती हे महायुतीमध्ये गेल्यावरती त्यांना क्लिनचिट नाही त्यांच्यावरती आरोप आहेत ते निघून जातात एकदम स्वच्छ करून त्यांना तिला थोडं जातं कसं बघतं याकडे तुम्ही चांगलं आम्हाला पण अशी कुठली वॉशिंग पावडर मिळाली विधानसभा निवडणुकीसाठी मनसेची तयारी कुठे राहिली राज ठाकरे यांचे दौरे देखील लागलेले आहेत आणि कोकणात होणार आहे त्या दौऱ्यांची माहिती तर आता <recurringmesi> लवकरच त्याच मला वाटतं आमचे सन्मान्य नेते श्री सावंत साहेब जाहीर करतील कशा प्रकारचे दौरे लागणार आहेत कुठे जाणार आहेत साहेब पहिल्यांदा काय कसा तो दौरा असेल तर डिटेलिंग लवकर आपल्या बरोबर शेअर केलं मुख्यमंत्री माझी लाटी बहीण योजनेवरून बरीच टीका होते बदल सुद्धा सरकारकडून करण्यात आले आहेत मला असं वाटतं की कसं आहे याच्यामध्ये कि त्याच्या ज्या आटी ठेवलेल्या आहेत आणि याच्याबद्दलची अजूनही संदिग्धता आहे पण बऱ्यापैकी आता लोक लाईनि उभे राहत आहेत लोकांना त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे योजना चांगली आहे योजनेबद्दल काही आमचं ऑब्जेक्शन नाहीये पण ती इम्प्लिमेंट करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामुळे थोडा सुधार होणं आवश्यक